अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या वतीनं चौदा जूनला राज्यस्तरीय ह्युमन रिसोर्स इंडस्ट्रीज समिट या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई महामार्गावरील हॉटेल एक्सप्रेस इन या ठिकाणी एक दिवसीय चर्चासत्राचं उद्घाटन सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते आणि उद्योग, आरोग्य आणि सुरक्षा सह संचालक अंजली आडे, संदीप युनिव्हर्सिटी चेअरमन डॉक्टर संदीप कुमार झा, आयमा अध्यक्ष ललित बुब या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार असून इंडस्ट्रीमध्ये समिटमध्ये उद्योग क्षेत्राशी निगडीत मनुष्यबळ आणि विकास यावर आधारित चर्चासत्र होणार असून यामध्ये प्रामुख्यानं मनुष्यबळ संकल्पना, लघु आणि मध्यम उद्योगधंदे, उद्योग आणि शिक्षण संस्थांद्वारे विद्यार्थ्यांना तांत्रिकदृष्ट्या शिक्षित करणं, कामगार हित आणि उद्योग हित या संदर्भामध्ये कायदेशीर मार्गदर्शन, सेवा क्षेत्रांमधील योग्य मनुष्यबळाचा वापर आणि नियोजन या विषयांवर प्रमुख वक्ते आणि पाहुण्यांकडून मार्गदर्शन मिळणार असल्याची माहिती आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे उद्या चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवारला एक्सप्रेस हॉटेल एक्सप्रेस इनला ह्युमन रिसोर्स इंडस्ट्री समिट दोन हजार चोवीस, म्हणजेच आपले जे ज्याच्यामुळे कंपन्या, फॅक्टऱ्या, सर्व्हिस इंडस्ट्री सगळं चालतं, असं मनुष्यबळाचा हा जो डिपार्टमेंट आहे ह्युमन रिसोर्स, खूप अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि त्या विषयावरती आम्ही उद्या पूर्ण दिवसाचा एक वर्कशॉप आणि समिट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही I R E R म्हणजे industry relation, in employee relation, त्याच्याचबरोबर जे गॅप पडतं आहे आता युनिव्हर्सिटी, कॉलेजेस आणि इंडस्ट्रीमध्ये की आपल्याला मुलं पासआउट होत आहे पण इमिजिएटली त्यांना जॉब देता येत नाही इंडस्ट्रीला, तर त्याचं काय गॅप आहे ते तो विषय आणि असे भरपूर वेगवेगळे विषय आपण वेगवेगळ्या कॉलेजेसला घेऊन, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजला घेऊन आपण उद्या करणार आहोत. या प्रोग्रामला अटेंड करायला मुं पुण्यावरून, मुंबईवरून, बँगलोरवरून मोठे मोठे एच आर म्हणजे भारत forge, force Motors, Coca Cola, Siemens इथून येणार आहे सी एच आर ओस आणि लॉ फर्म्स जसे S D Puri, Bapat and company, Joshi company ते तिथे तिथे उद्या हजर राहणार आहे. त्यांचे व्ह्यूज, हे नॉलेज शेअरिंग प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कॉन्सेप्ट्स नवीन चालणारे ग्लोबली आणि इंडियामध्ये ते आपण तिथे चर्चा करणार आहोत. एक खूप मोठा आगळावेगळा असा पहिल्यांदा आयमा अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनमध्ये होणार आहे. त्याच्या आधी आपण हा प्रोग्राम कधी कुठे घेतलेला नाही. हे खूप युनिक वेने डिझाईन केलं आहे. आमचे जे एच आर कमिटीचे चेअरमॅन आहे धीरज वडनेरे आणि को चेअरमॅन प्रतीक पगार यांनी खूप छान रीतीने हा प्रोग्राम पूर्ण डिझाईन केला आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो आयमाच्या वतीने, प्लीज उद्या तुम्ही सगळेजण रजिस्टर व्हा या.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.